Ahilyanagar शहरामध्ये आज सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा लग्न आचारसंहिता संमेलन 2025 चं आयोजन करण्यात आलंय. या संमेलनाला हरिभक्त पारायण भास्करगिरी महाराज देवगड, हरिभक्त पारायण जंगले महाराज शास्त्री डोंगरगण, हरिभक्त पारायण बद्रीनाथ महाराज तनपुरे पंढरपूर, त्याचबरोबर आमदार संग्राम जगताप हे उपस्थित राहणार आहेत. तर मराठा समाजाकडून ह्या संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. लग्न संमेलन 2025 चं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसाद शिंदे यांनी.
कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी मराठा लग्न आचारसंहिता संमेलन 2025 आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनाची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. या संमेलनाला आज मार्गदर्शन करण्यासाठी हबप भास्करगिरी महाराज, हबप जंगले महाराज शास्त्री, हबप बद्रीनाथ महाराज तनपुरे यासह पद्मश्री पोपट पवार, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप हे उपस्थित राहणार आहेत. मागील 2 महिन्यापूर्वी पुणे येथे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर Ahilyanagar शहरातील सकल मराठा समाजाच्या वतीने एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये लग्नाच्या संदर्भातील एक आचारसंहिता घालून देण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने प्री वेडिंगवर बंदी, हुंडा देणे घेणे बंद, डीजे ऐवजी पारंपरिक वाद्यांना स्थान देणे, साखरपुडा हळद एकाच दिवशी करणे यासह अनेक अटी या बैठकीमध्ये घालण्यात आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने संपूर्ण मराठा समाजाला या अटी कळवण्यासाठी आज लग्न आचारसंहिता संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सकल मराठा समाज या आचारसंहितेचं पालन करतं की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.
तर मराठा समाजाच्या लग्नासाठी आचारसंहिता काय आहे? तर हुंडाबंदीसाठी प्रत्येक शहरात एक समिती आहे. हुंडा घेणाऱ्यांवर बहिष्कार टाकणं, त्याचबरोबर लग्नाचा अव्वाच्या सव्वा खर्च टाळणं, कर्ज काढून लग्नात खर्च करू नका असं देखील आवाहन करण्यात आलंय. सामुदायिक विवाह सोहळे आयोजित करणं, प्री वेडिंग शूट बंद करा, केलं तर जाहीर दाखवू नका असं देखील आचारसंहिता आहे. 100 ते 200 लोकांच्या उपस्थितीतच लग्न सोहळा करावा. डीजे नको, पारंपरिक वाद्य, त्याचबरोबर लोककलावंतांना संधी द्या. हार घालताना नवरा नवरीला उचलू नका. नवरदेवापुढे दारू पिऊन नाचणाऱ्या तरुण तरुणींना आवरा. लग्नात केवळ वधू पिता वर पिता या दोघांनाच फेटे बांधा. भेटवस्तूऐवजी पुस्तकं, झाडाची रोपं रोख आहेर करा. शक्य असल्यास मुलीच्या नावे एफडी करा. जेवणात 5हून अधिक पदार्थ ठेवू नका. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी करा. अशी आचारसंहिता मराठा समाजाच्या लग्नासाठी ठरवण्यात आली आहे.